श्रीनाथ केसरी मैदानातील गट क्रमांक 6 सुटला. एक दुसा एक बैल स्पर्धेमधला आणि 6 मध्ये होता अखंड महाराष्ट्रातील वेगवान नंदी घोटकरांचा छोटा सर्जा आणि त्याचा पायरा होता उर्मिला ताईंचा राजा, कंदूरचा राजा. तुम्ही बघू शकता मित्रांनो, या जोडीला रोखणं खूप म्हणजे खूप कठीण आहे, कारण या जोडीला स्पीडच टॉपचा लागलाय मित्रांनो. तुम्ही बघू शकता, ही जोडी जर मधून लागली सेमीफायनलला तर सुट्टा निकाल घेणार. तुमचं मत नक्की सांगा. परंतु पायऱ्यांच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं हाच पायरा जुळून येणार आणि तोच पायरा तुम्ही बघू शकता, राजा आणि सर्जा, घोटकरांचा छोटा सर्जा रॉकेट. मित्रांनो, याला रॉकेट का बोलतात व्हिडिओ बघू शकता. टॉप लेवलचा स्पीड, सुंदररित्या गाडी पळाली आणि एके हाती विजय मिळवला. तुमचं मत काय, या गाडीला कोणती गाडी रोखू शकते ते नक्की कमेंट्स करून सांगा. परंतु जो नंदी गटपास होणार त्याला एक बाईक भेटणार आहे. हे बाईकचे सुद्धा मानकरी झालेत मित्रांनो. सुंदररित्या मैदान बघायला मिळतंय, लाईव्ह सुद्धा चांगलं चालतंय आता. तुमचं मत नक्की सांगा.